नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपण आरीवर्क क्लासमध्ये आहे ना तीन नंबरचा गळा शिकत आहोत, जो गळा मटक्या आकाराचा आहे. तर त्याच्यासाठी आपण पहिले आपल्या कापडवर गळ्याचा आकार ड्रॉ करून घेणार आहे. तर आपल्याला जे गळे आहेत ना हे बेसिक डिझाईनचे असल्यामुळे आपण एका स्क्वेअरमध्ये असे पाच प्रकारचे गळे घेणार आहे आणि गळ्यांचा आकार छोटा छोटा आहे, कारण आपल्याला आपलं बेसिक ariwork क्लास चालू आहे ना, तर त्यामुळे आपण छोट्या छोट्या गळ्यांच्या आकाराचे गळे आखलेले आहे. तर आपण पाच प्रकारचे गळे करणार आहे. आज आपण तीन नंबरचा मटका गळा शिकत आहोत. तर आपण सुरुवातीला गोल्डन थ्रेड धाग्याने चेन स्टिच करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण याला तुलिपची सुई वापरलेली आहे, जी की तेवीस नंबरची आहे. तर आपण पहिले गोल्डन थ्रेडनी चेन स्टिच करत आहोत. मग ती चेन स्टिच झाल्यानंतर जी आपण सुरुवातीला गोल गळ्याला ब्राऊन कलरचे शुगर बीट्स वापरलेले आहेत छोट्या आकारामधनं आणि सिंगल ताऱ्याच्या सुईनी केलेले आहेत ते. जर तुम्ही गळा नंबर एकचा व्हिडिओ जर बघितला असेल ना तर तुम्हाला लक्षात येईल. तर आपण त्यासाठी जी सिंगल ताराची सुई वापरलेली आहे तीच आपण आता यालाही वापरणार आहे. तर बघा आपण जे आहे ना गोल्डन थ्रेडची आपलं लाईन झाली की आपण त्याला बारीक मणी वापरणार आहे, मग थोडेसे ब्रॉड मणी वापरणार आहे. पण आपण अजून पुढे जे आहे ना मोठ्या आकाराचे पण गळे शिकणार आहे. तर त्याच्यासाठी बघा आपण व्हिडिओ आहेत ना सुरुवातीपासूनची बघत चला आणि लास्टपर्यंत बघत चला, कारण तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघता ना तर त्यामुळे ज्या आपले शिकवलेल्या गोष्टी आहे त्या सुटून जातात आणि बाकी मग आपल्याला जे बेसिक आहे झालेलं ते लक्षात येत नाही. आता आपण याला एंडची नॉट मारून घेणार आहे. तर एंडच्या नॉटचा पण व्हिडिओ आपण दाखवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि आता आपण हे बघा बारीक मणी वापरत आहोत. तर त्यासाठी आपण सिंगल ताराची सुई आणि साधाच धागा वापरणार आहे, जो टेलर धागा असतो तो.
तुम्ही बघू शकता आपण हे जे ब्राऊन कलरचे मणी घेतलेले आहेत हे फार बारीक आहे. याच्यासाठी आपल्याला सिंगल तारांच्या सुईचा वापरच करावा लागतो, कारण आपण तुलिपची सुई जर घेतली ना तर तुलिपच्या सुईमध्ये एका वेळेस एकच मणी जातो आणि हे मणी इतके बारीक आहेत की या सुईमध्ये पण काही काहीच मणी जातात, जे की चापट आहे, ज्याचे छिद्र थोडेफार मोठे आहे. एवढे बारीक मणी आहेत हे की याला पण आपल्याला याच्यापेक्षाही जर बारीक सुई असली तरी चालेल. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता किती बारीक मणी आहे. आणि या सुईमध्ये पण मी एका वेळेस दोन किंवा तीनच मणी टाकत आहे. तर या मण्यांनी आपण आता हे राऊंड कंप्लीट करून घेणार आहे. या मण्यांचा वापर तुम्ही जरी आपण ब्लाऊज मोठं असेल तर कुठे जर आपल्याला भरतीचं काम असेल किंवा कुठे आपल्याला छोटं फूल भरायचं असेल त्यासाठी आपण या मण्यांचा वापर करू शकतो. पण आपला गळा छोटा असल्यामुळे आपण इथे राऊंडलाच हा मणी वापरत.
हे बघू शकता तुम्ही, आपण एका वेळेस एक किंवा दोन मणीच सुईमध्ये घेत आहोत. कारण काय होतं, जास्त जर मणी घेतले ना तर ते ना कपड्याला फिटिंगमध्ये बसत नाहीत. त्यामुळे काय करायचं, एका वेळेस सुईमध्ये दोन किंवा तीनच मणी घ्यायचे, म्हणजे आपला गळा जो आहे ना त्याचा आकार फिनिशिंगमध्ये येतो. आणि मणी पण बघा व्यवस्थित जो आपण एक दोन मणी जर टाकले तर टाका घ्यायचा, म्हणजे गॅप नाही दिसला पाहिजे मण्यांमध्ये, एकसारखी लाईन दिसली पाहिजे आपण. आणि अजून बघा, तुम्हाला याच्यामध्ये जर काही अडचण आली तर कमेंटमध्ये कळवा किंवा समजलं नाही तेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला मी व्यवस्थित अजून दुसरा गळा वगैरे करून त्याच्यामध्ये अजून व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा आपली ही लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण जे मोठी मण्यांची माळ आहे ना तर त्यासाठी मी तुलिपची सुई वापरत आहे. तर हे बघा, आपण डायरेक्टच माळीमधनं सुईमध्ये पण मणी घेऊ शकतो आणि तुम्ही बघू शकता आपण दोन किंवा तीन मणीच घ्यायचे. तर हे बघा, मी आता ही जी राऊंड आहे ना हा हा या मण्यांचा पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. आणि मग आपल्याला आजचा गळा आपला इथेच झालेला आहे. आपण यामध्ये दोन लाईन घेतलेल्या आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत चला. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गळा शिकणार आहोत.